आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त आणि फक्त एकशे पस्तीस गाड्यांची आवक असून एकदम या अ, सप्ताहातील निचांकी आवक असून अ, बाजार मात्र अ, कालच्याप्रमाणेच असल्याचं या ठिकाणी जाणवलेलं आहे. तर पाहूया शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष आज तेरा मार्च रोजीचे निलाव.
ग्यारह सौ रुपये, अरे ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह सौ रुपये, साढ़े ग्यारह सौ रुपये, जल्दी ग्यारह जी, जल्दी साढ़े ग्यारह सौ रुपये करे यार. ग्यारह रुपये, चौदा रुपये,
मित्र हो, लाल आणि वाळलेला कांदा आहे.
पंधराशे रुपये, अरे पंधराशे रुपये,
एकदम वाळलेला आहे.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधरा, पंधराशे रुपये,
एकदम वाळलेला आहे.
पंधरा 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 रुपये, पंधरा रुपये आहे का मालक? क्यों मालक? पंधरा रुपये. अरे बाराशे रुपये, साडे बारा रुपये, साडे बारा रुपये, साडे बारा.
फकडी आहे, फकडी शेतकरी बंधूंनो, ऐका.
सात सौ रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये.
फकडी आहे, सातशे रुपयांनी चाललेली आहे. एकदम वाळलेली चिंगळी आहे.
छे, सव्वा छे, साडे छे, सात सौ रुपये,
सातशे रुपये प्रति क्विंटल. वाळलेली आहे चिंगळी, एकदम वाळलेली. शेतकरी मित्र, आज आपल्यासोबत अ, वाशी अ, तालुका
वाशी,
वाशी, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी गजानन भारती आपल्या सोबत आहेत.
धाराशिव.
नमस्कार अ, भारती सर, आपलं एटी नाईन मराठीमध्ये स्वागत आहे.
हो,
आज सोलापूर बाजार समितीमध्ये किती गोण्या कांदा आणलाय तुम्ही?
एकशे पंचवीस गोण्या कांदा आणलेला आहे.
एकशे पंचवीस गोण्या.
हो.
बरं, आज अ, किती प्रकारच्या निवडे करून आणलेत?
चार प्रकारच्या निवडी करून आणल्या होत्या. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर.
बर.
एक नंबरला पंधराशे रुपये भाव भेटला, दोन नंबरला बाराशे रुपये भाव भेटला, तीन नंबरला एक हजार रुपये भाव भेटला, चार नंबरला सातशे रुपये भाव भेटला. तर सध्याच्या बाजाराच्या ह्याच्यानुसार शेतकऱ्यांना पदरामध्ये काही राहत नाही.
हम्म.
शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर उपासमारीची उपासमारीची वेळ येणार आहे. दुसरी गोष्ट आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार शेतकऱ्यांकडे बघायला लक्ष नाही, त्यांच्याकडे वेळ नाही. त्यांच्या त्यांच्या कलगीतुऱ्याने, त्यांच्या त्यांच्या अंतर्गत मतभेदाने, त्यांच्या त्यांच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी शेतकऱ्यांचा नाहक बळी देण्यात येत आहे.
आज जो तुम्ही वाण जो दाखवला तो कुठला वाण आहे आज?
हा हिवाळी लाल कांदा आहे.
हा, आणि याची लागण कधी केलेली होती?
याची लागण कमीत कमी चार महिन्याखाली केलेली होती, चार साडेचार महिन्याखाली.
बर. हां हां
एक एकर कांदा होता.
हां किती ॲव्हरेज पडलं त्याला?
ॲव्हरेज सरासरी एक सहा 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 टनाच्या आसपास ॲव्हरेज आलं, सहा ते सात टना ॲव्हरेज आलं.
हां, म्हणजे ॲव्हरेज गोण्यात म्हणलं तर अ, किती?
एकशे पंचवीस पंचवीस गोणी.
एकशे पंचवीस गोणी फक्त एक एकरामध्ये. गेल्या वर्षी किती ॲव्हरेज मिळालं होतं?
गेल्या वर्षी चांगलं ॲव्हरेज मिळालं होतं.
हां
त्या निसर्गाच्या ह्याच्यामुळे परत बियाणं खराब, परत खताच्या किमती, निस रोगराई ह्याच्यामुळे
अं, हां यावर्षी ॲव्हरेज कमी भेटलेला आहे.
क कमी कमी आले.
मग एकरी यावर्षी तुमचा खर्च किती आहे?
एक साठ सत्तर हजार रुपयाच्या आसपास खर्च झालेला आहे.
मग उत्पन्न किती भेटायला लागले ह्या रेटनं? जर सरासरी एकंदरी एक गोणी सरासरी तुम्हाला एक एक सहाशे पाचशे सहाशे रुपयेपर्यंत तुम्हाला तर
ह्याच्यामध्ये मात भेटले पाचशे सहाशे रुपयापर्यंत गोणी भेटली तरी साधारण आत्ता आता जी खर्च आहे तो खर्च निघत नाही शेतकऱ्यांचा.
हां हां म्हणजे अ, सध्याच्या घडीला अ, कांद्याची शेती अ, तोट्यामध्ये, उत्पादन खर्च देखील मिळत नाही.
हो, मिळत नाही.
तर अ, आपली अ, सरकारकडून नेमकी काय अपेक्षा आहे?
सरकारने सरकारने ह्या कांद्याबद्दल कांद्याबद्दलचं कायमचे एक चांगल्या प्रकारे धोरण अव अवलंबलं पाहिजे, त्याचं नियोजन केलं पाहिजे. कारण की अशा गोष्टी घडत राहिल्या तर शेतकरी शेती तोट्यात गेल्या तर शेतकरी शेतीकडे पाठ फिरवेल.
हां हां
निसर्गाचा अवकृपा, परत बाजाराच्या खताच्या बियाण्याच्या किमती आणि बाजारभावाच्या किमती ह्याच्या तफावतीमध्ये शेतकरी भरडाला चाललेला आहे.
हां हां
त्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही.
हां अ, सध्या अ, गेल्या दोन दिवसाखाली अ, शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी अ, विधान भवनासमोर आंदोलन केलं होतं अ, विविध शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी, त्याबद्दल आपल्याला माहीत आहे का?
हो, त्याबद्दल माहीत नाही, पण मी राजू शेट्टींचं काम करतो. शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे, वाशी तालुका अध्यक्ष.
हां
तर मी स्वतःही एक सुशिक्षित बेरोजगार असून शेतकरी राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली मी काम करतो.
हां हां
पण ह्याच्यात विषय असा झालेला आहे की शेतकऱ्यांच्या एकोपा नसल्यामुळे आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन, शेतकऱ्यांना योग्य दिशा नसल्यामुळे किंवा संघटन नसल्यामुळे व्यवस्थित शेतकऱ्यांचा आवाज दाबला जातो.
हां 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 म्हणजे अ, शेतकऱ्यांची अ, एक एकसंघ नसल्यामुळे त्याचा गैरफायदा सध्या सरकारी यंत्रणा व नेते घेत आहेत का?
सग हो हो बरोबर बरोबर. ते शेतकरी नेत्यांना बाकीच्या ह्यांना आहे ना हाताशी धरून जी तळागाळातला शेतकरी आहे त्यांच्या प्रश्नाकडे कोणीही लक्ष देत नाही.
गेल्या हं, हं, हं.
आपल्याकडे रब्बीचा कांदा अ, जो जानेवारीमध्ये लावलेला आहे, डिसेंबरमध्ये, त्याची आता काढणी क- चालू झाली आहे का?
हो, चालू. एक दहा पंधरा दिवसात आहे ना उन्हाळी कांदा लागवड का
म्हणजे अजून पंधरा दिवसानं उन्हाळी कांदा चालू होईल एक एप्रिलपासून.
हो हो त्यानंतर हो
तरी सुद्धा आता अ, एकदम बाजारामध्ये आवक कमी आहे, अ, तरी सुद्धा अ, मालाला उठाव दिसत नाही.
बाजारामध्ये हो हे सरकारचे धोरणामुळे किंवा जी केंद्र सरकारचे जे धोरणं आहेत किंवा जी नियम आहेत किंवा जी निर्यात मूल्याचं जे काय गोष्टी आहेत त्या गोष्टीमुळे बाजारामध्ये उठाव नाही.
हां. हम्म,
तर तर ह्याच्यापेक्षा पुढची परिस्थिती शेतकऱ्याची भयान होणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शेतकऱ्यावर संकट खूप मोठं पुढचं दिसत आहे.
अ, तर अ, केंद्रातल्या अ, म्हणजे अ, भाजप सरकारला आपण अ, काय विनंती कराल की जेणेकरून शेतकऱ्याला अ, आगामी काळामध्ये सर्वच अ, पिकाला अ, चांगला हमीभाव भेटला पाहिजे?
कारण की केंद्र सरकारने जी तात्पुरत्या योजना आहेत किंवा राज्य सरकार केंद्र सरकारने ज्या तात्पुरत्या योजना आहेत त्याच्याकडे न लक्ष देता कायमस्वरूपी जे नियोजन करता येईल शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या गोष्टीला प्राधान्य देणे गरजेचे आहे.
हम्म. हम्म. शेतकऱ्याला अ, ताट मानेनं जगण्यासाठी अ, नेमकं अ, केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारनं नेमकं काय पाऊल उचललं पाहिजे?
शेतकऱ्यांचे जे उत्पादन होणाऱ्या गोष्टी आहेत, शेतीच्या उत्पादन होणारे माल, त्यांना योग्य भाव दिला तर सरकारला कोणत्याही दुसऱ्या योजनेचा सहारा, जे समजा तात्पुरता अनुदान, विमा वगैरे जे आहेत त्या एक तोंडाला पाणी पुसण्यापुरतं एक पाच दहा हजार रुपये शेतकऱ्याला देऊन आणि त्याचा मोठा गाव हे करून गाजावाजा करून की आम्ही शेतकऱ्यांना लय दिलं, त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांचे जे शेतीमाल भाव आहेत ते जे योग्य नियोजन केलं तर शेतकरी सुखी होऊ शकतो.
हं. हां.
केंद्र सरकारने व राज्य सरकारने शेतकऱ्यावरच्या जे शेतीमाल आहेत त्याच्यावरचे निर्यात मूल्य व हमी भाव योग्य प्रकारे दिला तर शेतकरी हा सुखी होऊ शकतो आणि ताट मानेने जगू शकतो. शेतकऱ्याच्या सर्व मालावर शेतीमालावरील निर्यात मूल्य शून्य केलं तर शेतकरी ताट मानेने व योग्य नियोजन करून तो सुखी होऊ शकतो. बस. शेतकऱ्याच्या ह्या योजना सरकारने गांभीर्याने विचार केला तर कुठल्याही आधाराची गरज नाही व त्याला एकदम सुखी समाधानी राहण्यासाठी शेतकऱ्यावर लवकरात लवकर ह्या उपाययोजना सरकारने, केंद्र सरकारने व राज्य सरकारने लागू कराव्यात.
हं.
बस.
तर आपण आज एटी नाईन मराठीसोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असेच अ, वरचेवर यश लाभो व तुमच्या मागण्या केंद्र सरकारनं लवकर अ, पूर्ण करो हे अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार शेतकरी राजे, काय आपलं नाव?
पांडुरंग लक्ष्मण भंडारे,
मुक्काम पोस्ट?
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बर, आज बाजार समितीमध्ये काय भावाची कंडिशन काय आहे?
भावाचे बाजार दिवसेंदिवस खाली येत चालले. शेतकऱ्याचे मोकार तोटा होत चालला. शेतकऱ्याला काय परवडा नाही.
तरी पण आज मोठ्या कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये गावरान कांद्याला आणि लाल कांद्याला फिकट काय काय रेट भेटलाय आज?
लाल कांद्याचं पार मार्केट ढासळलेलं आहे.
हा, तरी एक नंबरचा रेट काय आहे?
एक नंबरचा लाल कांद्याला किती चौदा पंधरा रुपये गेले.
हा, आणि गावरान कांद्याला काय?
गावरान कांदा पर एकोणीस रुपयापर्यंत गेलाय.
एकोणीस रुपये. पण हे किती थोड्या प्रमाणात आहे ना?
मोजके मोजकेलाच बाजार मिळालेला आहे.
सरासरी आज काय दर निघालाय सोलापूर बाजार?
सरासरी पंधरा रुपये म्हणा सरासरी,
पंधरा रुपये मध्ये. आणि एकदम लहान आणि मीडियम कांद्याला दहा अकरा रुपये.
दहा अकरा रुपये.
काय वाटतं या या भावामुळं शेतकऱ्याला काय फायदा होईल, तोटा होईल, काय वाटतंय आपल्याला?
शेतकऱ्याचा ह्या भावामुळं शेतकऱ्याचा खर्च बी निघत नाही ना.
हां हां
मजूर वाढले, औषधं वाढले, बिया बियाणे वाढले.
हां
मग आज शेतकऱ्याला ना परवडू शकत. मग आता पंधरा दिवसापूर्वी बाजार काय होते ना, आता बाजार कुठं आलेत,
हां पंधरा दिवसामध्ये जवळजवळ पंचवीस टक्के मार्केट ढासळलेलं आहे.
ढासळलेले.
गेल्या काही दिवसापूर्वी भाजप सरकारनं खर्चाच्या दुप्पट उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमी भाव देऊ असं सांगितलं होतं. त्याचप्रमाणे उत्पादन दुप्पट करतो अशी हमी देखील दिली होती. याबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि केंद्र सरकारनं आगामी काळात नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे?
केंद्र सरकारने अंगात आता काळामध्ये लोकांना शेतकऱ्याला परवडण्यासारखं हमी बाजार दिले पाहिजे. त्याला खताचे बियाण्याचे बाजार वाढलेले त्या पद्धतीने लोकांना शेतकऱ्याला बाजार मिळले पाहिजे. आणि सरकारने ते उत्पन्न शुल्क काय वाढीलं आहे ते बंद केलं पाहिजे.
सध्या कांद्याचा उत्पादन खर्च प्रति किलो किती आहे?
सध्या सध्याचा खर्च प पंधरा रुपये किलो खर्च आहे.
हम्म.
सरकारने तसं आम्हाला अनुदान पंधरा रुपये द्यावं अशी आमची विनंती सर्व शेतकऱ्यांची वतीनं विनंती करतो.
म्हणजे तुम्हाला पंधरा रुपये हा उत्पादन खर्चच आहे.
हो हो.
हां, निर्यात शुल्काबद्दल काय वाटतंय? निर्यात शुल्क हटवावं किंवा न हटवावं?
निर्यात शुल्क निर्यात शुल्क तर शंभर टक्के हटवावं, त्याशिवाय बाजार बी वाढणार नाही, शेतकऱ्याला बी समाधान होणार नाही.
हां हां
आणि खाऊ गिरायकाला सुद्धा काही असा तोटा होत नाही.
हां हां
मापातच विषय. जो शेतकऱ्याला दहा रुपये मिळलेच पाहिजे ना, कष्टाच्या चीज मिळलंच पाहिजे ना.
ब
कष्ट करून शेतकरी आज चाळीस चारशे रुपये महिलाला रोज झाला आहे, बाया पुरुषाला सहाशे रुपये रोज आहे.
रोज हाजरी चारशे रुपये आहे.
आज शेतकऱ्याला कष्ट नाही का? आज बरं इतकं उन्हात सुद्धा काम करावं लागते नाही ऊन वारा
हां, ऊन, वारा, पाऊस या सर्व परिस्थितीमधून शेतकरी जगत असताना सरकार कुठलेही लक्ष देत नाही.
गांभीर्याला घेत नाही.
हां, गांभीर्यानं.
सरकारने गांभीर्याने घ्यावं. ही अनुदान शेतकऱ्याला पंधरा रुपये खर्च होते तर पंधरा रुपये अनुदान द्यावं. असेच लवकर लवकर सरकारने काळजी घ्यावं. तर बरं सर सर सरकार शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो आपल्या मायबाप सरकारला. आणखी थांबतो.
आज किती गोण्या कांदा आणला होता?
मी आज एक एक सहासष्ट गुणी कांदा आणलेला आहे.
हां, त्याला काय एक नंबरला काय रेट भेटला?
एक नंबरला मला पंधरा रुपये मिळाला, दोन नंबरला साडे चौदा रुपये,
दोन नंबरला, तीन नंबरला,
तीन नंबरला बारा रुपये,
चार नंबर बी केला होता का?
हा चार नंबर फूट होते त्याला सात रुपये.
हां हां. तर हा जो रेट मिळालेला आहे तो तुम्हाला उत्पादन खर्च सुद्धा या दरामध्ये भेटत नाही.
नाही मिळू शकत.
तर आज आपण एटी नाईन सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला पूर्ण आभारी आहे. आज तुम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या लवकरच केंद्र सरकारनं पूर्ण कराव्या ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार. तर शेतकरी मित्रो, आज गावरान कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये सतराशे, अठराशे, एकोणीसशे असा हायेस्ट दर मिळाला असून लाल कांद्याचा दर देखील पंधराशे ते सोळाशे एक नंबर कांद्याचा दिसून आलेला आहे. तर मीडियम कांद्याला तेराशे ते अकराशे ते तेराशे असा दर मिळाला असून गोलटा गोलटीचा रेट हा चारशे रुपयेपासून ते अकराशे रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नमस्कार.